हिंजवडी परिसरात मिनी बसला लागली आग, त्यात 4 कामगारांचा जागीच होरपळून मृत्यू आणि 2 गंभीर भाजले आहेत. बसमधून एकूण 12 कामगार प्रवास करत होते. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. Pune शहरातील हिंजवडी परिसरात एका मिनी बसला आग लागल्याची भयंकर घटना घडली आहे. या घटनेत 4 कामगारांचा होरपळून मृत्यू झाला असून दोघे जण गंभीर भाजले गेले आहे. हिंजवडी पोलीस स्टेशन पिंपरी चिंचवड येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी या भीषण अपघाताची माहिती दिली आहे. हिंजवडी मिनी बस दुर्घटनेचा मुद्दा विधिमंडळ अधिवेशनात सुद्धा गाजला आहे. विधानसभेत आमदार हेमंत रासने यांनी काही मागणी केली आहे, ती म्हणजे या प्रकरणी कंपनीवर जबाबदारी निश्चित करावी, दुर्घटनेची सखोल चौकशी करावी आणि मृतांच्या कुटुंबियांना न्याय द्यावा, अशी मागणी रासने केली आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार कंपनीच्या कामगारांना घेऊन चाललेल्या टेम्पो ट्रॅव्हलरलाही आग लागली. यात 4 जणांचा होरपळून मृत्यू झाला तर 2 जण जखमी आहेत. जखमींपैकी चालकाची प्रकृती गंभीर आहे. या बसमध्ये एकूण 12 कामगार होते, मात्र मागचा दरवाजा न उघडल्यानेही चौघांचा होरपळून मृत्यू झाला आहे. माहीत असं पडतं की चालकाच्या पायाखाली अचानक आग लागली आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण घडलं. संबंधित चौघेही हिंजवडीमधील खासगी कंपनीचे कर्मचारी होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार व्योमा ग्राफिक्स कंपनीचे एकूण 12 कर्मचारी या टेम्पोमध्ये प्रवास करत होते. त्यावेळी हिंजवडी फेज 1 मध्ये चालकाच्या पायाखाली अचानक आग लागली. त्यावेळी चालक आणि पुढचे कर्मचारी तातडीने खाली उतरले, मात्र मागचे दार न उघडल्याने संबंधित भीषण घटना घडली. आणि मित्रांनो, विधानसभेत सुद्धा मोठे प्रश्न मांडले गेले आहेत, जसं की हिंजवडी मिनी बस दुर्घटनेची सविस्तर चौकशी करून कुटुंबाला न्याय द्या, सरकारने संबंधित कंपनीवर जबाबदारी निश्चित करावी, अशी मागणी आमदार हेमंत रासने यांनी विधानसभेत केली. भविष्यात अशा दुर्घटना होऊ नयेत म्हणून प्रशासनाने सार्वजनिक आणि खाजगी वाहतूक व्यवस्थेच्या सुरक्षेसंदर्भात आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशा दुर्घटना टाळण्यासाठी ठोस पावले उचलावीत, तसेच आग लागलेल्या संबंधित वाहनांची देखभाल आणि सुरक्षा तपासणी झाली होती का याचाही सखोल तपास करण्यात यावा, अशी मागणी देखील यावेळी हेमंत रासने यांनी केली आहे. तर ह्या पूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांकरिता सबस्क्राईब करा Bol MH हे आपल्या यूट्यूब चॅनलला.